नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, राजमा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, कारण की राजमा पिकाचे बाजारभाव हे आता आपल्याला वाढलेले पाहायला मिळत आहेत. तर मग कशा पद्धतीने बाजारभाव आहेत, कोणत्या व्हरायटीला किती बाजारभाव आहे याविषयी सविस्तर माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा आपला शेवटपर्यंत नक्की पहा. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, गाव आणि शेती या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, मागील एक दोन दिवसामध्ये बाजारभावामध्ये वाढ ही झालेली आपल्याला आता पाहायला मिळते. मग प्रत्येक शेतकऱ्यांना असा प्रश्न आहे की मग किती बाजारभाव झाला आहे किंवा डायमंड असेल किंवा कुन्नीलाल याची बाजारभाव हे कशा पद्धतीने, हे बरेच शेतकऱ्यांना माहिती नाही. हे देखील आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा आपला शेवटपर्यंत नक्की पहा. शेतकरी मित्रांनो, मागील आठ दिवसामध्ये बाजारभाव हे जास्त प्रमाणामध्ये आपल्याला वाढलेले पाहायला मिळत नव्हते, परंतु काल आणि आज जर आपण विचार केला तर बाजारभाव हे आपल्याला वाढलेले पाहायला मिळत आहेत. तर मग सुरुवातीला आपण बघू की कोणत्या व्हरायटीला साधारणपणे किती बाजारभाव हा आपल्याला मिळतोय. सर्वात प्रथम जर आपण विचार केला तर सर्वाधिक उत्पादन देणारी व्हरायटी ही वरुण. वरुणचे बाजारभाव हे साधारणपणे सात हजार ते सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल या प्रमाणामध्ये आपल्याला बाजारभाव हे पाहायला मिळत आहेत. त्यानंतर दुसरी व्हरायटीचा जर विचार केला आपण तर साधा वाघ्या, साधा वाघ्याचा जर बाजारभावाचा विचार केला आपण तर सहा हजार पाचशे रुपये ते सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल या प्रमाणामध्ये आपल्याला बाजारभाव हा साध्या वाघ्याचा पाहायला मिळतोय. त्यानंतर ब्राझील वाघ्याचा जर आपण विचार केला तर साधारणपणे आठ हजार ते आठ हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल या प्रमाणामध्ये ब्राझील वाघ्याचे बाजारभाव हे आपल्याला आत्ता पाहायला मिळत आहेत. आत्ता आला महत्त्वाचा प्रश्न, डायमंड आणि कुन्नीलालचे बाजारभाव हे कशा पद्धतीने. शेतकरी मित्रांनो, डायमंडचा जर आपण विचार केला, डायमंड या व्हरायटीला बाजारभाव हा साधारणपणे सहा हजार रुपये प्रति क्विंटल या प्रमाणामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. दहा पाच रुपये कमी जास्त होईल, परंतु सर्वसाधारण सहा हजार रुपये प्रति क्विंटल हा डायमंड या व्हरायटीचा बाजारभाव आहे. त्यानंतर कुन्नीलालचा जर विचार केला आपण, कुन्नीलाल हा ज्या पद्धतीने बाजारभाव पाहिजे त्या पद्धतीने आत्ता बाजारभाव आपल्याला मिळत नाही. साधारणपणे सात हजार रुपये क्विंटल या प्रमाणामध्ये कुन्नीलालचा बाजारभाव हा आता आपल्याला पाहायला मिळतोय. गेल्या वर्षी साधारणपणे दहा हजार प्लस या प्रमाणामध्ये बाजारभाव होता. शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने आजचे बाजारभाव आहेत. उद्याचे बाजारभाव आपल्याला पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुकवरती पाहत असाल तर फेसबुक प्रोफाईलला फॉलो नक्की करा आणि ज्या शेतकऱ्यांकडे राजमा पिकं आहेत त्या शेतकऱ्यांना हा व्हिडिओ पाठवा की जेणेकरून त्यांना बाजारभावाची माहिती ही योग्य मिळेल. तर धन्यवाद. नंतर भेटू अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.